ऊसतोड मजुरांच्या मुलांची शिक्षणाची परवड, मुलांच्या नशिबीही कोयताच, शिक्षणापासून दूर जाण्याची भीती. समाजातील सर्व मुलांना उपयुक्त व दर्जेदार शिक्षण मिळावं, प्रत्येक घटक शिक्षणाच्या प्रवाहात यावा यासाठी समग्र शिक्षा अभियानाच्या माध्यमातून विविध उपक्रमावर कोट्यवधी रुपये खर्ची होत असताना मात्र ऊसतोड मजुरांची हजारो मुले शिक्षणापासून वंचित राहिलेली आहेत. त्यामुळे ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या नशिबी पुन्हा कोयताच का असा प्रश्न निर्माण होतोय.
ऊसतोड मजुरांच्या मुलाच्या शिक्षणाची परवड होऊ नये तसेच ती मुले शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर जाऊ नयेत यासाठी सरकारने ऊसतोड मजुरांच्या मुलांसाठी साखर कारखान्याच्या परिसरात साखर शाळा सुरू करण्याचा अभिनव उपक्रम सुरू केला होता. पण सन 2010 नंतर साखर शाळा ही संकल्पना सरकारने बसनात गुंडाळल्याने ऊसतोड मजुरांच्या मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न गंभीर बनला. सध्या ऊसतोड मजुरांची मुले ऊसाच्या फडात किंवा झोपडीतच खेळताना दिसतात. साखर कारखान्याच्या गळीत हंगाम ऑक्टोबर ते एप्रिल या महिन्याचा असतो. कारखान्यांना ऊस पुरवठा करण्यासाठी बीड, उस्मानाबाद, अहमदनगर, विदर्भ, लातूर आदी भागातून मोठ्या प्रमाणात ऊसतोड मजूर कुटुंबासह दाखल होतात. या प्रत्येक कुटुंबातील 6 ते 14 वयोगटातील सरासरी 2 मुले आढळून येतात, तर 18 ते 25 वयोगटातील एखाद दुसरा युवक ही हातात कोयता घेतलेला आढळून येतो. शिक्षण प्रवाहातील मुलांची संख्या पाहिल्यास शेकडो मुले शिक्षणाच्या प्रवाहापासून दूर राहिल्याचे विदारक चित्र समोर येताना दिसत आहे. दुसऱ्या बाजूला हातात कोयता घेऊन ऊस तोडणाऱ्या पालकांनाही पोटापाण्याच्या पलीकडे मुलांच्या शिक्षणाची कोणतीही काळजी दिसत नाही. सरकार शिक्षणाच्या प्रवाहात मुले यावीत यासाठी विविध प्रयोग करताना दिसत आहे. यासाठी कोट्यावधी रुपये खर्ची होतात, पण या मुलांच्या शिक्षणाबाबत सरकारची उदासीनता दिसून येते. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, यड्राव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.